ShivSena Vijay Nahata, माजी विरोधी पक्षनेते दिलीप होडेकर, भरत नाईक, दिलीप आमले, मारुती कोंडे आणि Navi Mumbaiतील विविध अठरा रिक्षाचालक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने रिक्षाचालकांच्या विविध समस्यांबाबत परिवहनाचे प्रधान सचिव संजय सेठी यांच्या मंत्रालयात भेट घेतली. या भेटीदरम्यान रिक्षा पासिंग विलंब झाल्यास प्रतिदिनी पन्नास रुपये दंड ठोठवण्यात येतो. दंडाची रक्कम बरीच मोठी असल्यामुळे दंडाची रक्कम माफ करावी, कमी करावी, रक्कम भरण्यास मुदतवाढ देण्यात यावी. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्याप्रमाणे रिक्षा टॅक्सी चालकांचे महामंडळ तात्काळ गठीत करण्यात यावे. पंचवीस हजारपेक्षा जास्त अधिकृत अनधिकृत रिक्षा Navi Mumbaiत आहेत, त्यामुळे व्यवसाय मिळत नाही. अशा परिस्थितीत नवीन परवाने पुढील तीन वर्ष बंद करण्यात यावे. यासोबत अन्य विविध मागण्यांवर चर्चा झाली असून बैठकीदरम्यान परिवहन विभागाचे प्रधान सचिव संजय सेठी यांनी सांगितले की दंडाच्या रकमेबाबत त्वरित मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून मुदतवाढ देण्यात येईल. रिक्षा टॅक्सी चालकांचे महामंडळ गठीत झाले आहे. शासन निर्णय निर्गमित झाला असून पन्नास कोटी रुपये महामंडळास वर्ग करण्यात आले आहेत. कार्यपद्धतीचे नियम बनवण्यात येत असून आठ दिवसात अंतिम स्वरूप देण्यात येईल.
नव्या Mumbai मध्ये वेगवेगळ्या युनियनच्या साधारण वीस संघटना आहेत. या लोकांचे अनेक प्रश्न अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत आणि रिक्षा चालकांनी इतका त्रास कुठल्याच व्यवसायातल्या लोकांना नाही. अतिशय कमी पैशामध्ये ते काम करतात. पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये त्यांना प्रचंड त्रास होतो. एक केंद्र शासनाने नवीन नियम काढलेला आहे की तुमचा परमिट रिन्युअल करण्यासाठी उशीर झाला तर पन्नास रुपये रोज दंड आहे. तो दंड ट्रकला पण पन्नास रुपये ठेवला, अन्यायकारक आहे. आणि इतर त्यांच्या मागण्या होत्या की या शहरामध्ये पंचवीस हजारपेक्षा जास्त रिक्षा आहेत, त्यामुळे कुणालाच व्यवसाय मिळत नाही, त्यामुळे रिक्षा परवाने देणं दोन तीन वर्षासाठी बंद करा. आणि आणि छोट्या मोठ्या मागण्या होत्या. त्या सगळ्या मागण्या आम्ही प्रधान सचिव जे आहेत ट्रान्सपोर्टचे, परिवहनचे, सेठी साहेब, त्यांच्याकडे या लोकांच्या प्रतिनिधींना घेऊन गेलो. त्या मागण्या त्यांच्या पुढे मांडल्या. त्यावेळी त्यांनी सांगितले की सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी या लोकांसाठी एक वेगळं महामंडळ स्थापन केलेलं आहे आणि त्या महामंडळाला ऑलरेडी पन्नास कोटी रुपये हस्तांतर केलेले आहेत. या लोकांच्या आरोग्याची सगळी काळजी शासन घेणार आहे. कुणी जर प्रवास म्हणजे रिक्षा चालवताना जखमी झालं तर त्याला देखील मोठ्या प्रमाणावर रक्कम देण्यात येणार आहे. त्यांच्या मुलांसाठी शिक्षणासाठी मदत करण्यात येणार आहे. अशा अनेक योजना आहेत. तर या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही एक वेगळं मिशन हातामध्ये घेतलेलं आहे आणि त्यांचे सगळे प्रश्न येणाऱ्या दोन महिन्यामध्ये सुटलेले असतील.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशार शाहसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.